वा, किती सुंदर धबधबा आहे हा. माहिती आहे हा कोणता धबधबा आहे?
हो, हे आहे नानेमाची धबधबा.
नानेमाची धबधबा हे घनदाट जंगलातील एक नैसर्गिक आकर्षण आहे. या सुंदर धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी विलक्षण ऊर्जा तुम्ही अनुभवू शकता.
हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील महाडपासून काही किलोमीटर अंतरावर आहे.
येथील अनुभव म्हणजे निसर्गाचा शुद्ध स्वरूपाचा अनुभव आहे.
रायगड जिल्ह्यातील दाट हिरव्या जंगलात लपलेला हा एक अविश्वसनीय धबधबा आहे.
नानेमाची धबधबा हा असा धबधबा आहे जो तुम्हाला मात्र निसर्गाची झलक देतो.
धबधब्याच्या आत वाहणाऱ्या निळ्या पाण्यासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. त्याची खोली सुमारे चारशे फूट आहे.
पर्यटक आणि स्थानिकांसाठी हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. तुम्ही सुद्धा या निसर्गाच्या आविष्काराचा अनुभव घ्यायला नक्की भेट द्या.